Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग बोलणार आहोत माऊली, की त्या अभंगामधून माझे माऊली सांगतायत की माझा संसार आज सुफल झाला, परिपूर्ण झाला. केव्हा? तर मी माझ्या विठ्ठलाला, माझ्या पांडुरंगाला, माझ्या पांडुरंगाचे पाय मी पाहिले, माझ्या देवाचे चरण पाहिले आणि माझा संसार आज सुफल झाला, परिपूर्ण झाला. फक्त माझा देव माझा व्हावा. अनेक वेळा म्हणतायत, म्हणजे व्हावा माझा, व्हावा माझा, व्हावा देव, वेळोवेळा व्हावा पांडुरंग माझा, मला दुसरं कोणी नको देवा, फक्त तुम्ही माझे व्हा, तुम्ही माझे व्हा. काय माझ्या माऊलींचा संसार असेल हो माऊली. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, 21व्या 22व्या वर्षी समाधी संजीवनी घेतली तरुण वयामध्येच. आणि काय माझ्या माऊलींनी संसार केला होता हो? तरी सुद्धा माऊली या अभंगामधून तुमच्या आमच्या संसारिक जीवांना उपदेश केलेला आहे माऊली, की आज माझा संसार सुफल झाला केव्हा? तर माझ्या विठ्ठलाच्या, माझ्या देवाचे चरण पाहिल्यानंतर. तुम्हा आम्हाला बोध केला, उपदेश केला माऊलींनी या अभंगामधून की संसार करता करता तुम्हीही बाबांनो अखंड ज्याने तुम्हाला जन्म घातलाय, ज्याने तुमची चोची बनवली, प्रत्येक हाड अवयव त्यांनी बनवलाय, त्याला विसरू नका, त्याला आपलंस करा. आणि असंच माझ्या गुरूंनीही मला सांगितलं की ज्याने आपल्याला जन्माला घातलेलं आहे ना, ज्या देवाने, ज्या देवामुळं आपण हे जग पाहतोय ना, त्या देवाला कधी विसरू नको बर का ज्ञानोबा, असं निवृत्तीने तत्वता सांगितले. असा खूप गोड भावार्थ आहे माऊली या अभंगाचा. चला तर आता आपण अभंग बोलूया. आज संसार सुफळ झाला गे माई, आज संसार सुफळ झाला गे माई, देखील पाय विठोबाचे देखिले पाय विठोबाचे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. आजी संसार सुफळ झाला ग माये, आजी संसार सुफळ झाला ग माये, देखियल पाय विठोबाचे, देखियल पाय विठोबाचे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळो व्हावा पांडुरंग, वेळोवेळो व्हावा पांडुरंग, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. बाप रखुमादेवी वरू नावे संबे सर्वथा, बाप रखुमादेवी वरू नावे संबे सर्वथा, निवृत्तीने तत्वता सांगितले, निवृत्तीने तत्वता सांगितले, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळो व्हावा पांडुरंग, वेळोवेळो व्हावा पांडुरंग, तो मज व्हावा, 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 तो मज व्हावा. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.